ग्रामस्थांना नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे नाशिक जिल्ह्यातील Jategaon येथे. Jategaon येथे Motha mahadev पिनाकेश्वर मंदिर हे फार प्रसिद्ध आहे. आज आपण तेथेच आलेलो आहे, तेथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, पावसाळ्यात ही जागा फार स्वर्ग होऊन जाते आणि आपण किती छान वेळ निवडला आहे. पावसाळ्यात पावसाळ्याचंच वातावरण आहे व आपण आज येथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर चला मग माझ्यासोबत आपण तुम्हाला पिनाकेश्वरचे मंदिर मंदिराचे दर्शन घडवून आणू. चला सुरू करू. आता आपण वर चढण्यासाठी सुरुवात केली आहे आणि तुम्ही जसे की बघू शकता की Motha mahadev हे या जंगलात बसलेलं, या डोंगरात बसलेलं Pinakeshwar mahadev mandir खूप असा छान मला दृश्य दिसलेलं आहे. तुम्ही बघू शकता पावसाळ्यात मी जसं की तुम्हाला सांगितले ही जागा स्वर्ग होऊन जाते. हे असेच सांगितले नाही, हे जे काही दृश्य तुमच्या समोर आहे. ह्या साईड देखील तुम्ही बघा, खूप छान असा व्ह्यू आहे इथे. तुम्ही जर कधी आले तर तुम्हाला ही जागा फार नक्की आवडेल. आपल्याला त्या ठिकाणी जायचे आहे. सकाळचा वेळ झालेला आहे, खूप सुंदर अशी सकाळ आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान वातावरण झालेले आहे इथे. अनेक जणांची मान्यता अशी देखील आहे, हे जातेगावचे जे डोंगरावर असणारे मंदिर आहे हे जातेगावचे आधी किल्ला होता, याला असं मानले जाते किंवा बऱ्याच रिपोर्ट असा देखील सांगता की हा जातेगावचा किल्ला होता. याचे बरेच अवशेष आपल्याला बघायला मिळतात, जसे की ही पाण्याची टाकी आहे, किल्ल्याची पाण्याची टाकी असं मानल्या जाते. बरेच लोक सांगतात, बऱ्याच जातेगावच्या लोकांना ह्या गोष्टीची कल्पना नाही, पण अशी एक मान्यता आहे, मी तुम्हाला सांगून देतो. इथे एक मंदिर आहे, शिव मंदिर आहे. इथे देखील ह्या डोंगराची एक स्पेशालिटी जर आपण म्हणू तर इथे नंदी फार आहे. इथे एक नंदी आहे, वरती एक नंदी आहे व ह्या प्रवासात, या डोंगराच्या प्रवासात आपल्याला खूप नंदी असे बघायला मिळतात. ही आपल्या ह्या डोंगराची मी स्पेशालिटी देखील म्हणू शकतो.
तर नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आपल्या महादेवाच्या डोंगरावर. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण आधी कधी देखील इथे येत असाल तर रस्ता फार खडतळ होता, रस्ता फार खराब होता, पण आता असं राहिलेलं नाही. आपले माननीय आमदार सुहासअण्णा कांदे यांनी हा रस्ता अप्रतिम केलेला आहे. सिमेंट कॉन्क्रीट हा रस्ता केलेला आहे. आता आम्ही गाडीवर आलेलो आहे, बिलकुल असा त्रास आम्हाला झालेला नाही आहे. हा रस्ता एकदम सुपर करून दिलेला आहे व आम्हाला वर येण्यासाठी काहीही प्रॉब्लेम झालेली नाही. मित्रांनो, आता विषय असा झालेला आहे, आम्ही पैदल आलो, पैदल असूनही आम्ही आमच्या एक मित्राच्या आधी आलोय, तो गाडीवर येत आहे तरी देखील तो आलेला नाही व आम्ही पैदल असूनही वरती आलोय त्याच्या आधी. टेन्शन होते आम्हाला कुठे असेल तो, कारण गाडी माझी आहे. आत्ताच तो आम्हाला भेटला आहे. त्याचं म्हणणं असं आहे की गाडी चालू नव्हती होत आणि माझी हार्टबीट फार फास्ट झाली, कारण मी ह्या रस्त्याने खाली आलो त्याला बघण्यासाठी. जातेगावच्या डोंगराच्या कुशीत बसलेलं हे अतिशय सुंदर मंदिर हे स्वामी जनार्दन स्वामी यांच्या हस्ते याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांनी याची प्राणप्रतिष्ठा केली होती व हे सुंदर मंदिर आपल्याला आज अशा पद्धतीने बघायला मिळते. मंदिराच्या स्टार्टिंगलाच गणपती बाप्पांचा असं सुंदर अशी मूर्ती इथे प्रस्थापित केली आहे. सध्या मंदिराचे नवीन काम झाले आहे इथे. मित्रांनो, हा होता आपला आजचा प्रवास. हे होतं Pinakeshwar mahadev mandir डोंगर. खूप छान असा प्रवास होता. तुम्हाला जितकं होऊ शकेल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.